जांगडगुत्ता ग, मी झालोय खलबत्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, मी झालोय खलबत्ता ग. तू उर्वशी रूपाची, तू उर्वशी रूपाची, मी कोळशाचा बुक्का ग. तू उर्वशी रूपाची, मी कोळशाचा बुक्का ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, मी झालोय खलबत्ता ग. तू विचाराची मानकरी, तू विचाराची मानकरी, मी जनतेची थट्टा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, मी झालोय अडकित्ता ग. तू धनाची पतपेढी, तू धनाची पतपेढी, मी कुबेराचा सट्टा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, मी झालोय खलबत्ता ग. तू अस्सल लोणी, तू अस्सल लोणी, मी सडक्या दुधाचा मठ्ठा ग. तू अस्सल लोणी, मी सडक्या दुधाचा मठ्ठा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, मी झालोय खलबत्ता ग. तू कर्माची चेक जरी, तू कर्माची चेक जरी, मी खर्चाचा चिठ्ठा ग. तू प्रेमाची चेक जरी, मी खर्चाचा चिठ्ठा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, मी झालोय अडकित्ता ग. तू सरबन मलमल, तू सरबन मलमल, मी चिंध्यांचा गठ्ठा ग. तू सरबन मखमली, मी चिंध्यांचा गठ्ठा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, मी झालोय खलबत्ता ग. तू सद्गुणाची कादंबरी, तू सद्गुणाची कादंबरी, मी दुर्गुणाचा पुठ्ठा ग. तू सद्गुणाची कादंबरी, मी दुर्गुणाचा पुठ्ठा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, मी झालोय अडकित्ता ग. तू प्रेमाची अप्पू जरी, तू प्रेमाची अप्पू जरी, मी मनोहर बिडीचा कट्टा ग. तू प्रेमाची अप्पू जरी, मी मनोहर बिडीचा कट्टा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, मी झालोय खलबत्ता ग. तू साधी सरळ वाट जरी, तू साधी सरळ वाट जरी, मी त्या वाटेचा खड्डा ग.
तू साधी सरळ वाट जरी, तू साधी सरळ वाट जरी, मी त्या वाटेचा खड्डा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, मी झालोय अडकित्ता ग. तू अस्सल लोणी, तू अस्सल लोणी, मी सडक्या दुधाचा मठ्ठा ग. तू अस्सल लोणी, मी सडक्या दुधाचा मठ्ठा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, मी झालोय अडकित्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, मी झालोय खलबत्ता ग. धन्यवाद.